सिन्नर शहरातील मुख्य भाजीपाला मार्केट असलेल्या नाशिक वेस्ट भागातील रस्त्यावरील भाजीपाला दुकाने फेरीवाल्यांच्या हातगाड्यांमुळे लावलेली दुकाने ये जा करण्यासाठी अडथळा निर्माण होत असल्याने तसेच काही खासगी दुकानासमोरील भाजीपाला दुकाने हटवण्यासाठी काही दिवसांपूर्वी शिवछावा संघटनेच्या महिला अध्यक्ष संगीता मुरकुटे ह्या आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह सिन्नर नगर परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर उपोषणासाठी बसल्या होत्या. परंतु त्यांना सिन्नर नगर परिषदेने आश्वासन देऊन अतिक्रमण न काढल्याने संगीता मुरकुटे यांनी आपल्या शिवछावा संघटनेच्या मदतीने निफाड येथील उपविभागीय कार्यालयासमोर सिन्नर येथील नाशिक वेस्ट परिसरातील अतिक्रमण हटवण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे.
नाशिक वेस्ट भागातील अतिक्रमण काढण्यासाठी, भाजीपाला विक्रेत्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी व सरस्वती संग्राम व माझा वाईन यांना न सिन्नर नगर परिषदने दिलेले बेकायदेशीर व बेजबाबदार असे नाहरकत दाखले कॅन्सल करण्यासाठी मी शिवछावा संघटना संस्थापक अध्यक्ष संगीता मुरकुटे निफाड प्रांत कार्यालयासमोर आज उपोषणाला सकाळी बसलेले आहे. परंतु अजूनपर्यंतही कुठलीही काही कारवाई नाही व कुठलेही अधिकारी माझ्यापर्यंत अजूनपर्यंत काही आलेले नाहीये आणि कुठलं त्यांचा काही प्रतिसाद पण दिसत नाही. आता सकाळपासून मी इथं बसलेली आहे आणि आता प्रांत मॅडम सुद्धा मी खूप आशेने प्रांत मॅडम म्हणजे तिथं कार्यालयासमोर बसलेले आहे, परंतु प्रांत मॅडमांनी सुद्धा काही असून काही असा प्रतिसाद मला दिलेला नाहीये. आणि सी ओ साहेब तर निगरगट्टच बनलेले आहेत. एक म्हणतात ना नाही का, एखाद्याचा मुद्दाम जाणून बुजून एखाद्याचा किती परीक्षा घ्यायची किंवा कितीपर्यंत करणार आहे. आज इथं इतकी थंडीचं वातावरण आहे, सिन्नरला सुद्धा तीन दिवस आमरण उपोषण झालं, तिसऱ्या दिवशी कुठंतरी त्यांना कनवळा आला, तेव्हा ते कनवळा म्हणजे असं नाही म्हणता ना, कुठंतरी लाज काज येऊन लेखी दिलं, पण ते आजपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. एकाच संदर्भात संबंधित जर दोनदा दोनदा आमरण उपोषण एक महिला करते तर या प्रशासनाचं न्यायचं कुठं? या प्रशासनाला या प्रशासनाला काही धारा आहे का नाही? या प्रशासनाला काही नियम आहे का नाही? प्रशासन मुद्दाम करतंय हे पण कळत नाही. कारण मुद्दाम जाणून बुजून एखाद्याचा जीव घेणं म्हणजे मी जर उपोषणाला बसते म्हणजे याचं काहीतरी कारण आहे किंवा कुठंतरी जनतेलाही त्याचा त्रास आहे म्हणूनच उपोषणाला बसते ना. आणि जरी अशीच परिस्थिती राहिली तर प्रशासन हे फक्त झोपलेलं आहे का झोपेचं सोंग आणतंय हे पण समजत नाही. आणि माझी तर आता मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, जोपर्यंत नाशिक वेस, गंगा वेस, नवापूल, सरस्वती पूल हे परिसरातील संपूर्ण भाजीपाला अतिक्रमण हटत नाही तोपर्यंत मी इथून उठत नाही. व सरस्वती वाईन, सनराम वाईन, माझा वाईन यांचे ना हरकत दाखले कॅन्सल होऊन संबंधित प्रशासन अधिकारी व आत्ताचे सी ओ बैरागी साहेब यांच्यावर जर कायदेशीर कारवाई किंवा होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. हा माझा ठाम निर्णय आहे. आज माझा उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि इथून पुढे माझी होणारी कुठलीही हानी याला जबाबदार हे सिन्नर नगर परिषद प्रशासन व मी जिथं बसलाय संबंधित सर्व प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
स्वप्नील सुनील लांडगे.
संगीता मुरकुटे यांचा ॲडव्होकेट आहे. तर यापूर्वी देखील आम्ही उपोषणाला बसलेलो होतो सिन्नर नगरपालिका आवारामध्ये, पण निगरगट्ट आलेले सी ओ साहेब त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नव्हती. प्रांताधिकारी यांनी ज्यावेळेस आदेश काढले त्यावेळेस आम्हाला लेखी स्वरूपात आम्ही अतिक्रमण हलू अशा स्वरूपाची का लेखी स्वरूपात कळवलं होतं. त्यानंतर देखील कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. सहा महिने होऊन गेले. त्यानंतर आम्ही प्रांत मॅडमकडे अर्ज केले. प्रांत मॅडमनी त्याची दखल घेतली, त्यांना वेळोवेळी नोटिसा काढलेल्या आहे, आदेश केलेले, परंतु सी ओ साहेबांकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. सी ओ साहेब एकंदरीत स्थानिक नगरसेवकांच्या दबावाखाली काम करत असल्याचं कळाले. त्याबाबतचे फोन देखील मुरकुटेताई शिवछावा संघटना संस्थापक अध्यक्ष यांना आलेले. आता हे जे काही सी ओ साहेब आहे यांचं कामकाज जे काही चाललेलं आहे मनमानी प्रकाराचं आहे, कुठल्या प्रकारे दखल घेतली जात नाही. सिन्नरमध्ये असंख्य समस्या आहे, पण तिथले कर्मचारी देखील त्यांच्या दबावाखाली काम करत आहे. तरी हे काही कामकाज चाललेलं आहे, हे पण आता जे काही कामकाज आहे तात्पुरत्या स्वरूपावर न होता कायमस्वरूपीच झालं पाहिजे. आणि रस्त्यामध्ये काय गाड्या लागतात त्याच्यावर देखील कारवाई होणं गरजेचं आहे. त्यामुळे ते लवकरात लवकर कारवाई करावी, नाही तर आम्ही उपोषणास बसलेलो आहोत. उपोषण आम्ही तोपर्यंत उठणार नाही. बस.
मात्र आता सिन्नर नगर परिषद ॲक्शन मोडवरती येत अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यासाठी सिन्नर नगर परिषदेचे अतिक्रमण विभाग अधिकारी वर्ग, मुख्य अधिकारी, प्रांत अधिकारी यांच्या आदेशावरून अतिक्रमण मोहीम राबवण्यासाठी रस्त्यावरती उतरताना बघायला मिळाली. नाशिक वेस्ट भागातील भाजीपाला विक्रेते रस्त्यावरती सर्रासपणे टेबल, पाल, गाड्या लावून तसेच बसून विक्रेते व्यवसाय करतात, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. हे वारंवार भाजीपाला विक्रेत्यांना सांगून देखील भाजीपाला विक्रेते भर रस्त्यावरती बसत होते. मात्र आज या अतिक्रमणाच्या मोहिमेचा सिन्नरकरांना कितपत मोकळा श्वास घ्यायला मिळतो हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे.
आज अ, सिन्नर नगर परिषद प्रशासनाच्या वतीने आपण अ, नाशिक वेस्ट आणि आजूबाजूच्या परिसरात जे अनधिकृतपणे अ, भाजीपाला आणि अन्य व्यवसाय करतात अ, त्यांनी एक त्यांच्या हद्दीत मध्ये राहून किंवा रहदारीला अडथळा न येता अ, व्यवसाय करण्याच्या त्यांना सूचना दिलेल्या आहे आणि ज्यांचे अतिक्रमण अ, झालेले आहेत अशांचे आपण अतिक्रमण अ, काढण्याची कारवाई के केलेली आहे. तसेच अ, शहरातील अन्य परिसरातसुद्धा अशा प्रकारची मोहीम हाती अ, घेण्याचं नियोजन करण्यात येत आहे. तर मी सर्व नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना, अ, व्यावसायिकांनाही विनंती करतो की आणि आवाहनही करतो की आपण अ, आपला व्यवसाय करताना रस्त्याचं कुठेही त्याच्यामध्ये रहदारीला अडथळा येऊ नये, लोकांना त्याचा नाहक त्रास होऊ नये या पद्धतीनं आपला व्यवसाय करावा आणि कुठेही रस्त्यावर किंवा अ, ज्या अ, शासकीय किंवा अन्य विभागाच्या जागा आहेत अशा ठिकाणी अनधिकृतपणे किंवा अ, कुणालाही त्रास न होता अ, अशा ठिकाणी आपला व्यवसाय करू नये आणि तात्काळ याबाबत आपल्या स्तरावरूनच आपलं अतिक्रमण काढण्यात यावं, नाहीतर अ, नगरपालिकेच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं अ, सदरील अतिक्रमण ही काढण्याची मोहीम हाती घेतली जाईल. Thank you.
एक विषय असा आहे अ, सर, अ, तुमची पोस्टिंग आता भरपूर दिवस झाले, इथं रोज ट्रॅफिक जाम होते. तुम्ही याच्यावर उपाययोजना याच्या आधी का नाही केली? ज्या वेळेस ज्या एक एक मिनिट सर, माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या, माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या.
ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिकचा विषय पोलिसांचा आहे पोलिसांचा आहे. हं.
अं, ज्या वेळेस उपोषणाला कोणीतरी बसले त्यानंतर तुम्ही याच्यावर निर्णय घेतलाय, या अगोदर का नाही?
हं.
याबाबत काय
याच्यापूर्वी पण याच्या वारंवार कारवाई झालेल्या आहेत. आपल्याकडनं रोज अतिक्रमण मोहीम हाती घेण्यात येते. तहसील कार्यालयाच्या आजूबाजूचा अतिक्रमण, आडव्या फाट्याचं, तसेच नाशिक वेस्ट परिसरातलं यापूर्वी पण आपण अतिक्रमण काढलेलं आहे. संबंधितांना सूचना दिलेल्या आहे. जशा पद्धतीनं आपल्याकडे तक्रारी प्राप्त होतात तसं आपण त्याच्यावर म, कारवाई करू.
काय होतं माहिती आहे का सर, तुम्ही अतिक्रमण काढता, दोन दिवसांनी परत तेच होतंय.
हं.
याच्यावर तुमच्यावर उपाययोजना येत नाही ना.
याच्याबाबत याच्याबाबत
आणि तुम्ही यांना एक बाउंड्री ठरवून द्या सर्व जे काही असेल.
हं. याच्याबाब याच्याबाबतची सर्वे करण्याची आणि भूमी अभिलेख विभागाकडनं डिमार्केशन जे जमिनीचे किंवा रस्त्याचे मोजमाप आहे ते घेण्याची कारवाई चालू आहे. संबंधित विभागाकडनं जसं अभिलेख आम्हाला उपलब्ध होईल त्या पद्धतीनं पुढील कारवाई नियोजित करता येईल.
विषय असा आहे, पहिले मुख्य अधिकारी साहेब होते, आता तुमची पोस्टिंग झाली, तुम्ही पण आहे, पण याच्यावर आजपर्यंत ट्रॅफिकवर किंवा सिन्नर शहरात कुठलाही
हं. याच्या बाबतीत याच्या बाबतीतला एक मागे पाच सहा वर्षापूर्वी एक आराखडा माननीय अधीक्षक, पोलीस अधीक्षक यांना सादर करण्यात आला होता. त्याबाबतची मी माहिती घेतो आहे आणि त्या आराखड्याच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन आणि नगर परिषद प्रशासन संयुक्तरित्या याबाबत काय नियोजन करता येईल याबाबत बैठक घेण्यात
अजून एक विषय बरं अजून एक विषय असा, जर तुम्ही या व्यावसायिकांना एक जर बाउंड्री ठरवून दिली का तुम्ही एवढ्या एवढ्या याच्यात हे करा,
येईल. सांगितले ना, ते सांगितले ना, ते सांगितले आपल्याला याच्या पूर्वीच्याच प्रश्नामध्ये उत्तर आलं त्याचं.
हा, पण मग त्या बाबतीत तरी म्हणजे हे पण त्या बाउंड्रीत राहून हे करतील, कोणाला त्रासही होणार नाही आणि काहीच होणार नाही.
अहो, ते ड्रॉइंग दिलं, त्या ड्रॉइंग पद्धतीने करा तुम्ही. ड्रॉइंग दिले वर शो होणार ती परिस्थिती.
संबंधित विभागाकडनं अभिलेखे प्राप्त होऊन त्या पद्धतीचं नियोजन केलं जाईल.
या अतिक्रमण मोहिमेवेळी काही अनधिकृत फ्लेक्स निदर्शनास आले. त्या फ्लेक्स बॅनरवरती ना नोंदणी क्रमांक टाकलेला, ना बॅनर लावण्यासाठी परवाना दिलेल्या पावतीचा फोटो छापलेला. त्या बॅनरवरती फक्त लिहिले होते की सदर जाहिरातीसाठी सिन्नर नगरपालिकेकडून परवानगी घेतली आहे असे लिहिले होते. यावरून असे लक्षात येते की नगर परिषद कर्मचारी, अतिक्रमण अधिकारी यांनी डोळ्याला पट्टी बांधून फक्त पगारासाठी खुर्चीला भार देत नोकरी करतायत की काय, असा प्रश्न आता नागरिकांमधून उपस्थित होतोय.
आठ दिवसात नाही नाही याच्यावर परवाना नंबर का बरं नाही?
पण बघतो ना, म्हणूनच म्हटलं परवानगी घेतली का ते चेक करायला होतं.
मग आठ दिवसापासून तुमचे माणसं का बरं चक्कर?
अरे मी काय म्हणतो, हा हा ऐक ना, मी काय म्हणतो, मला पण
दोन मिनिटं आले दोन मिनिटं माईक दे भाऊ, आणि दोन मिनिटं मला डायरेक्ट आहे ना ऑन माईक सांगा आणि ऑन रेकॉर्ड सांगा का नाही.
काय सांगायचंय,
जर
काय म्हणतो सांग. मी काय
दोन मिनिटं दोन मिनिटं मी जे प्रश्न विचार मला उत्तर द्या फक्त.
मी काय म्हणतो, हो
दोन मिनिटं भाऊ थांबा ना तुम्ही, दोन मिनिटं
अमितला अमितला बोलवलं
दोन मिनिटं बंगमाळ साहेब, एक विषय असा आहे, एवढ्या दिवसापासून आम्ही याच्या पहिले पण इथं आलो होतो, पहिले पण नगरपालिकेतून या बॅनरचा सर्व विषय केला होता.
या पहिले पण या बॅनरचा सर्व विषय केला होता, अ, तरी पण बस स्टँडवर परत बॅनर लागताय, गावात बॅनर लागताय. आधी अनधिकृत ठिकाणी जे पण नगरपालिकेने ठरवून दिले अ, त्या ठिकाणी न लागता अजूनही बाहेर लागताय. आत्ता पण हा बॅनर लागला. याच्यावर जर सदर जाहिरात नगरपालिकेकडून परवानगी घेतली आहे, याच्यावर परवाना क्रमांक का बरं नाही आहे?
सदर सदर बोर्ड परवानगी घेतली किंवा नाही याची मी कार्यालयातून चौकशी करतो.
आठ दिवस झाला हा बोर्ड इथे.
तदनंतर तरी पण तरी संबंधित क्लार्क इथेच आहेत, त्या त्यांना त्याबाबत विचारणा करतो.
हं.
तदनंतर तुमच्या शहरातल्या सुद्धा विविध बोर्ड जिथे अनधिकृत लागले त्यावर पण कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे व तदनंतर कारवाई करण्यात येईल.
बर बरं, एक विषय असा आहे अजून का, जर तुमच्याकडे अतिक्रमण विभाग आहे, सर्व गोष्टी आहे, याच्यावर नगरपालिका परवाना क्रमांक नसताना आठ दिवस झाला हा बोर्ड इथेच आहे.
कार्य बरोबर आहे, कार्यपद्धतीचा विषय आहे.
मग आ- तुमचं का हा
जर नगरपालिकेने, मी पण नव्याने इथे कार्यरत झालेलो आहे.
बर
आता मी तुम्ही जसं सांगितलं की जिथे महानगरपालिका नगरपालिका इथे परवानगी घेऊन त्या परवानगीची पावती तिथे छापली पाहिजे, परंतु अशी जर कार्यपद्धती नसेल तर त्या कार्यपद्धतीचा आम्ही वापर करू व त्या कार्यपद्धतीने नंतर अनधिकृत बोर्ड काढण्याची कारवाई करणे.
बरं, अजून एक गोष्ट, ज्यावेळेस एखादं कोणीतरी उपोषणाला बसतं त्यानंतर तुम्ही ही अतिक्रमण मोहीम राबवता. गेले दीड दोन वर्ष झाले इथं रोज ट्रॅफिक जाम होते, मग या अगोदर तुम्ही का कारवाई केली नाही?
त्याबद्दल मला म्हणजे पूर्णतः माहिती नसल्याने मी सांगू शकत नाही, परंतु ऐका, प परंतु प्रशासनाला ज्यावेळेस ती कारवाई करायची असते त्याची वेळ आम्हाला पण आमच्या काही कारवाई करण्यासाठी पोलीस बंदोबस्त आवश्यक असतो.
नाही नाही.
परंतु जसं तुम्ही म्हटले की सदर कोणी जे कोणी व्यक्ती संबंधित कोणी याच्या बसले असतील त्या अनुषंगाने कारवाई नाही तर ही नगरपालिकेचं कर्तव्य आहे, त्या अनुषंगाने कारवाई केलेली आहे.
हं. बरं, नगरपालिका जरी कर, दोन मिनटं थांबा, मी विच बोलतोय अजून दोन मिनिटं थांबा चव्हाण साहेब, दोन मिनिटं.
धन्यवाद. आता मी काय म्हणतो, मला का ऐका ना, सूर्यास्त
तुम्ही कारवाई करताय ना, मग एवढ्या दिवस का नाही केले? आज आज तुम्ही घाई करताय.
मला ते हां हां
दोन मिनटं दोन मिनटं मला माझ्या मान मनासारखं उत्तर भेटू द्या, मी तुम्हाला जाऊ देईल. तुम्ही कारवाई करताय, ओके. एक विषय असा आहे, एवढ्या दिवस
मीडियावाले कोणी हे वकील साहेब आले,
एवढ्या दिवस एवढ्या दिवस जर तुम्हाला कारवाई करायला जमली नाही आहे, आज काल परवा तुम्हाला दोन मिनटं थांबा हो, मी बोलतोय.
दबाव होता नगरसेवकाचा, मी सांगतो.
जर काल परवा तुम्हाला उपोषणाला बसल्यानंतर तुम्हाला कारवाई करायला जमतंय, त्यानंतर या बॅनरमुळं बस स्टँडवर एकाचा जीव गेलाय, त्याच्यानंतर तुम्ही ते बोर्ड काढायला लगेच, आम्ही ज्यावेळेस नगरपालिकेला विचारणा केली त्यानंतर काढले, ते परत बोर्ड लागले.
बरोबर. यापुढे यापुढे तशी वेळ येणार नाही प्रशासनाच्या.
मग तुम्ही नाही नाही हा अहो तशी वेळ नाही, एकाचा जीव गेलाय.
ऐका ना, मी काय म्हणतो, यापुढे तशी वेळ येणार नाही, नगरपालिकेकडून यापुढे वेळोवेळी कारवाई केली जाईल. धन्यवाद.
या सिन्नर नगर परिषदेच्या भोंगळ्या कारभारावरती भाजीपाला संघटनेच्या पदाधिकारी यांनी नगर परिषदेच्या मुख्य कार्याधिकारी यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
आज आपल्या सिन्नर नगरपालिकेने जे अतिक्रमण मोहीम नाशिक वेस्ट परिसरामध्ये राबवली आहे, बाजारातले लोक जे बसणारे लोक आहेत त्यांनी तर प्रतिसाद दिलेलाच आहे. त्यांचं पण म्हणणं आहे का बाजार हा व्यवस्थित बसला पाहिजे, एक बाउंड्री लाईनमध्ये बसला पाहिजे, कोणालाही त्रास नाही झाला पाहिजे. जे गाडीवर येणारे असतात, मोठे गाडी येणारे असतात, ते आपले गिराईकच असतात आणि कोणाला जा जाण्या येणाऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे या हिशोबाने आपण बसलं पाहिजे. सर्व बाजार बाजारात बसणाऱ्या लोकांना, भाजीपाला विक्रीवाल्यांना, शेतकरी असो किंवा व्यापारी असो, त्यांना भाजीपाला संघटनेचं एवढंच निवेदन आहे का आपण आपण आपल्या पद्धतीत बसलं पाहिजे, जेणेकरून समोरच्याला बी त्रास नाही झाला पाहिजे, नगरपालिकेला त्रास नाही झाला पाहिजे आणि आपल्या कुठल्या परिसरातील लोकांना पण त्रास नाही झाला पाहिजे. एवढंच माझं बोलणं आहे बस.
तर सिन्नर नगरपालिकेचं जे अतिक्रमण मोहीम बाजारात राबवत आहे त्याबद्दल धन्यवाद. परंतु नगरपालिकेची ही धाडक मोहीम अगदी बेकायदेशीररित्या आहे. नगरपालिकेच्या प्रशासनावर एक महिलाने आंदोलन चालू केलं आहे की बाजार हलवा, बाजार समितीचे अडचण होती, त्याच्यामुळे नगरपालिका आज येते आणि आज आमच्यासारख्या गायगरीब व्यापाऱ्यांना त्रास देते, त्याच्यामुळं तर मी त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आता तुम्ही म्हणशाल की आधी अभिनंदन केलं नंतर निषेध व्यक्त करतोय. अभिनंदन या बाबतीत करतो की गेल्या सहा महिन्यापूर्वी शांतता समितीची ज्यावेळेस बैठक झाली त्यावेळेस मी स्वतः शांतता समितीच्या बैठकीत तहसीलदार साहेब होते, नगरपालिकेचे प्रशासक होते, पोलीस अधीक्षक होते, यांच्यासमोर मुद्दा मांडला होता की नाशिक वेस्ट परिसरात बाजार ते बाजारामुळं किंवा येणाऱ्या जाणाऱ्या ट्रॅफिकमुळं खूप सारी अडचण होती, त्यासाठी तुम्ही एक नियोजन लावण्यासाठी एक वेळ द्या. आम्ही व्यापारी, आम्ही संघटनेचे पदाधिकारी तुमच्याकडे यायला तयार आहे, परंतु प्रशासनाने आम्हाला वेळ दिला नाही. त्याच्यामुळं आज त्यांच्यावर एक महिला आधी उपोषणाला बसती म्हणून ते धडकरित्या येत आहे, त्यांना वरती अधिकाऱ्यांना तोंड द्यावं लागतं आहे म्हणून ते येत आहे आणि कारवाई करत आहे. याच्यामुळं मी नगरपालिकेचा निषेध करतो. खरं तर त्यांनी अतिक्रमण हलवलं पाहिजेत, आमचं याच्यात दुमत नाही. आता आमचे व्यापारी रस्त्यावर येऊन बसता हे आम्हाला मान्य आहे, आम्ही नियोजन करायला तयार आहे, परंतु नगरपालिकेला वेळ नाही. नेमकी नगरपालिकेला प्रशासन लागतंय की सरकार ग्राह्य धरतंय हेच आम्हाला कळत नाही. आम्ही पहिल्यांदाच सी ओ साहेबांना किंवा प्र नगरपालिकेच्या साहेबांना बोललो होतो की आम्हाला वेळ द्या, त्यांनी वेळ दिला नाही, त्याच्यामुळे त्यांचा मी निषेध व्यक्त करतोय. आणि त्यांना आजही मी त्यांना सांगितलं की तुम्ही आले, कारवाई करताय योग्य आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय. माझ्या व्यापाऱ्यांनी त्यांना सहकार्य केलं, तुम्ही बघू शकता बाजार पूर्णपणे मागं सरकून दिला आहे, रहदारीला अडचण होणार नाही आज करून दिलं आहे, परंतु आज त्यांच्यावर कारवाई झाली म्हणून ते आज आमच्या येत आहे आणि आमच्या अंगावर हातोडा चालवत आहे, हे चुकीचं आहे. त्यांना मी आजही बोलतोय की तुम्ही लवकरात लवकर वेळ द्या, आपण बसू, नियोजन करू, आम्हाला पट्टे आखून द्या, मागं करून द्या, जेणेकरून तुम्हालाही त्रास होणार नाही. आणि मी स्वतः सांगतो की तुम्ही आखून दिलेल्या बाउंड्री लाईनच्या बाहेर जर आम्ही आलो तर आमच्या दुकानावर हजार रुपये का दहा हजार रुपयाचा फाईन बसवा. याच्यासाठी आम्ही सगळे सगळे पदाधिकारी, सगळे व्यापारी सहकार्य करायला तयार आहे. लवकरात लवकर प्रशासनाने यावर मार्ग काढावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.